सावतवाडी येथील महादेव दूध संस्थेची निवडणूक लागली असून दोन्ही गटाचे सहा उमेदवार अपात्र झाले आहेत. यातून गावात दोन्ही गटात वाद. राधानगरी तालुक्यातील सावतवाडी येथील महादेव दूध संस्थेची निवडणूक लागली असून दोन्ही गटाचे सहा उमेदवार अपात्र झाले आहेत. यातून गावात दोन्ही गटात शाब्दिक वाद झाला. दरम्यान घटनास्थळी वेळीच राधानगरी पोलीस दाखल झाल्याने पोलिसांनी हा वाद मिटवला. मात्र उमेदवार अपात्रवरून दोन्ही गावात तणाव निर्माण झाला आहे. सावतवाडी येथील महादेव दूध संस्थेची पंचवार्षिक निवडणूक लागली आहे. यासाठी दोन्ही गटातून वीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी चौदा उमेदवारी अर्ज पात्र ठरले आहेत. यापैकी एका गटाचे राजेंद्र ईश्वरा सावंत हे सहकारी संस्थेत नोकरीस असल्याने अपात्र आहेत, तर विरोधी गटाचे जयसिंग सावंत, तुकाराम सावंत, शालाबाई सावंत, ज्ञानू सावंत हे थकबाकी असल्याने अपात्र झाले आहेत. तर मारुती सावंत पोट नियमानुसार दूध पुरवठा नसल्याने अपात्र झाले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी व्ही बी कुलकर्णी यांनी दिली. तर सतरा तारखेला सुनावणीनंतरच या निवडणुकीची दिशा स्पष्ट होणार असल्याचेही कुलकर्णी यांनी सांगितले. याबाबत राजेंद्र सावंत यांना विचारले असता आमच्या सचिवावर विरोधकांनी दबाव टाकून दाखले घेतले आहेत. सदरचे दाखले विरोधकांनी खोटे दाखले सादर केले असल्याचे सांगितले.
ऐंशी सभासद एका बाजूला आहेत आणि दहा विघ्न संतोषी लोकांनी हे इलेक्शन लावलेलं आहे. मिटवायचा सा- काय काय लोकांनी प्रयत्न केला तरी त्यांनी मिटवायला हे केलं नाही. सगळं आपलं संचालक मंडळाने हे आपलंच पाहिजे असं म्हणतात, त्यांचं मत आहे. संस्था व्यवस्थित चाललेली आहे. संस्थेला आता प- शंभर महिलांनी तिरुपती दर्शन घ- घडवून आणलेलं आहे संस्थेच्या नफ्यातनं. आणि सभासद मयत जे सभासद होतील, जे अं, त्या सभासदाच्या घराचं मयत कोण झालं तर पाच हजार रुपये संस्थेतनं येते. संस्था चांगल्या पद्धतीने चाललेला आहे या भागात.
पांडुरंग सावंत म्हणाले, संस्थेचे सचिव सदाशिव सावंत यांनी आमचे उमेदवार थकबाकीदार नसून संस्थेत दूध पुरवठा करत असल्याचे दाखले दिले होते. मात्र त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सादर करताना दुसरे रजिस्टर सादर केला असल्याचा आरोप केला असून जर संस्थेने दाखले दिले नसतील तर तीन उमेदवार पात्र कसे झाले आणि एक उमेदवार बिनविरोध कसा झाला याची चौकशी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
महादेव दूध व्यावसायिक संस्थेची निवडणूक दोन हजार पंचवीस तीस लागलेली आहे. त्यामध्ये एकूण अकरा जागा आहेत. त्यामध्ये एक अनुसूचित जाती जमाती, एक इतर मागास, दोन महिला राखीव आणि सहा जनरल अशा आहेत. त्यापैकी आमचं उमेदवारी अर्ज आम्ही जनरलमधनं सहा, महिला राखीवमधनं दोन आणि इतर मागासवर्गीयमधनं एक असं आम्ही नऊ फॉर्म भरलेले होते. त्यापैकी आम्हाला पाच आमचे उमेदवार बेकायदेशीर अपात्र केलेले आहेत. त्या संदर्भात मी अपील केलेलं आहे. सेक्रेटरीनं नामनिर्देशन पत्र सादर करत असताना सभासदांना योग्य तो दाखला दिला, थकबाकी नाही, येणे देणे नाही, दोनशे लिटर पुरवठा केलेला आहे असं सांगितलं. तो दाखला आम्ही नामनिर्देशनासोबत आम्ही जोडला. त्यावरती आमचं हिअरिंग झालं. हरकत कोणाची नसताना आमचं उमेदवार अपात्र झालेले आहेत. त्या संदर्भात आम्ही अपील केलेला आहे. सत्ताधारी मंडळीमधले चेअरमन जे आहेत ते ज्योतिर्लिंग व्यापारी नागरी पतसंस्थेमध्ये नोकर म्हणून आहेत. त्यांना आम्ही अपात्र करण्यासाठी महाराष्ट्र सहकारी अधिनियम एकोणीसशे साठ कलम तेराप्रमाणे कायद्याची सुनावणी करून आम्ही त्यांना अपात्र केलेलं आहे. तसेच त्यांच्या नावामध्ये बदल असल्यामुळे ते कोल्हापुरात राहतात आणि त्यांच्या नावामध्ये बदल आहे, त्यामध्ये ते अपात्र झालेले आहेत. तर एकूण जर आपण बघायला गेलं तर आमच्या पाच संचालकांच्यावरती हे झालेलं आहे, अन्याय झालेला आहे. तो मी पी आर साहेबांच्याकडे त्यांच्या कोर्टामध्ये दाखल केलेला आहे. फक्त सचिवानं दाखला देतावेळी हेळसांड केलेली आहे. दूध रजिस्टरमध्ये, थकबाकी रजिस्टरमध्ये फेरफार केलेला आहे. त्याचं माझा ऑडिट रिपोर्ट मी त्यांच्याकडून घेतलेला आहे. त्या तप त्यामध्ये ताळेबंदामध्ये तपा होत आहे. तरी मी त्या सचिवांच्या विरुद्ध पुढील सहकारी कोर्टामध्ये जाणार आहे.
दरम्यान बुधवारी संस्थेच्या दारातच दोन्ही गट आमनेसामने आले आणि वादाला सुरुवात झाली. जोरात शाब्दिक वाद सुरू झाला. याचवेळी राधानगरी पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याने पोलिसांनी हा वाद मिटवला. मात्र निवडणूक निर्णय अधिकारी यांनी गांभीर्याने लक्ष घालणे गरजेचे आहे.